आपण आता ऐतिहासिक टाऊन हॉलमधील ग्लास हाऊसच्या पाठीमागे तसेच विरंगुळा केंद्राच्या समोरील बाजूस आहोत. या ठिकाणी देशातील अत्यंत दुर्मिळ असा कोष्टी आपल्याला आढळून येत आहे. या कोष्टाने या ठिकाणी एक पाच फुटाचं जाळं बनवलेलं आहे. आपल्याला पुढील माहिती ही माननीय सुहास वायंगणकर सर आपल्याला या ठिकाणी माहिती देत आहेत. या कोष्टाने या ठिकाणी एक पाच फुटाचं जाळं बनवलेलं आहे. सर.
नमस्ते. अ, कोल्हापुरातील अ, दीडशे वर्षाचं जुनं अ, टाऊन हॉल गार्डन हे एक जैवविविधतेचं एक उत्कृष्ट सेंटर आहे. अ, जवळजवळ ब्याऐंशी प्रकारचे जास्त देशी विदेशी वृक्ष या ठिकाणी आढळतात. मग त्याचबरोबर छोटे मोठे क्रिएचर आज आपण पाहत आहोत की पावसाळ्यामध्ये अ, भारतातला सगळ्यात मोठं जाळं विणणारा जायंट वूड स्पायडर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. अठराशे प्रकारच्या कोळ्यांचे स्पीसीस आपल्या संपूर्ण भारतामध्ये बघायला मिळतात. त्याच्यामध्ये हा सर्वात मोठं जाळं विणणारा कोळी आहे. ह्याच्यामध्ये फिमेल म्हणजे मादी ही आकाराने मोठी असते आणि साधारण चार ते पाच सेंटीमीटरपर्यंत तिचे अ, पाय असतात. आणखीन अ, दहा फूट पंधरा फुटापर्यंत महाकाय जाळी ती जंगलामध्ये वगैरे खास करून पावसाळ्यामध्ये बनवते. तर तिच्या या जाळ्यांमध्ये छोटे मोठे अ, पतंग, फुलपाखरं, त्याच्यानंतर जे अ, आपण अ, अ, सनबर्ड्स म्हणतो, ज्याला आपण शिंजीर किंवा सूर्यपक्षी म्हणतो, ते पण त्याची शिकार बनतात. आणि अ, बहु बहुतांशी वेळा अ, मेटिंगनंतर म्हणजे समागमानंतर मादी नराला खाऊन टाकते. तर असं एक अ, जैवविविधतेच्या मध्ये आणखीन भर पडले असं म्हणता येईल, कारण टाऊन हॉल हा जैवविविधतेने खूप समृद्ध आहे. अ, अलीकडेच तीन महिन्यापूर्वी आपल्याला मॅप बटरफ्लाय टाऊन हॉलमध्ये रेकॉर्ड झालं होतं आणि तदनंतर आता भारतातलं सगळ्यात मोठा अ, कोळी giant wood spider Nephila species आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. धन्यवाद.